शिरोळ तालुक्यातील शिवनाकवाडी येथे ग्रामदैवत श्री माता कल्याणीताई देवीच्या यात्रेत जवळपास आठशे जणांना विषबाधा झाल्याची घटना घडली. येथील इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात विषबाधा झालेल्या नऊ बालकांसह त्रेचाळीस जणांवर उपचार सुरू असून त्यापैकी दोघांना अतिदक्षता विभागात ठेवण्यात आले आहे. विषबाधा कशामुळे झाली याचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. मात्र मंगळवारी यात्रेनिमित्त आयोजित महाप्रसादानंतर ही घटना घडल्याने त्या दृष्टीने वैद्यकीय अधिकारी तपासणी करीत आहेत. संपूर्ण गावावरच प्रसंग ओढवल्याने शिवनाकवाडी परिसरासह इचलकरंजीतील काही खाजगी रुग्णालयातही रुग्ण दाखल करण्यात आले आहेत. दरम्यान अन्न व औषध प्रशासन विभागाच्या वतीने अन्न व पाण्याचे नमुने तपासणीसाठी घेण्यात आले असून त्याचा अहवाल प्राप्त झाल्यानंतरच विषबाधा कशामुळे झाली याचे नेमके कारण स्पष्ट होणार आहे. तर आमदार डॉक्टर राहुल आवाडे, शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवे यांनीही रुग्णालय व घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. याबाबत रुग्णालय व घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी: शिवनाकवाडी तालुका शिरोळ येथे मंगळवारी ग्रामदैवत श्री कल्याणीताई माता देवीची यात्रा होती. यात्रेनिमित्त दुपारी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. संपूर्ण गावाने या महाप्रसादाचा आनंद घेतला, परंतु मध्यरात्रीनंतर अचानकपणे काही जणांना जुलाब आणि उलट्या सुरू झाल्या. पहाटेपर्यंत संपूर्ण गावातच अनेकांना बाधा झाल्याचे लक्षात आल्यानंतर नागरिकांनी अशा रुग्णांना अब्दुललाट प्राथमिक आरोग्य केंद्रासह काही खासगी रुग्णालयात दाखल केले. परंतु बाधितांची संख्या वाढतच चालल्याने आसपासच्या गावासह इचलकरंजीतील इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले. मोठ्या संख्येने विषबाधित रुग्ण दाखल होऊ लागल्याने रुग्णालय प्रशासनाचीही तारंबळा उडाली. मात्र रुग्णालय प्रशासनाने तातडीने सर्व वैद्यकीय अधिकारी, परिचारिका, परिचारक, कर्मचारी यांना एकत्र बोलावून उपचार यंत्रणा कार्यान्वित केली. रुग्णांची वाढती संख्या लक्षात घेऊन शंभर रुग्णांसाठी स्वतंत्र कक्ष उघडण्यात आले आहे. त्या ठिकाणी या रुग्णांवर उपचार सुरू केले आहेत. तर आवश्यक औषध साठाही उपलब्ध करून घेण्यात आला आहे. रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भाग्यरेखा पाटील व त्यांच्या सर्व टीमने तातडीने उपचार यंत्रणा राबवत औषधोपचार सुरू केल्याने तातडीने उपचार मिळून अनेक रुग्णांना दिलासा मिळाला. इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयासह काही खासगी रुग्णालयातही बाधित रुग्णांना दाखल करण्यात आले आहे. तर शिवनाकवाडी परिसरातील दवाखान्यातही अनेकांवर उपचार सुरू आहेत.